हॅलो आई, अगं हो हो ऐक ऐक, माहिती आहे मला खूपच उशीर झालाय. अगं ऐक आई, झालाय बड्डे, मी जेवले, मी दोनच मिनिटात पोहोचते. ऐक ना, फोन पण बंद होतोय. ठेव ठेव, मी आली आली लगेच आली. बापरे, गाडी पण बंद पडली. इथं तर आजूबाजूला कोणीच दिसत नाहीये. आता घरी कशी जाणार? स्वामी, तुम्हीच काय तर मार्ग दाखवा.
अ, ताई, काय झालंय?
नाही, काही नाही दादा.
अहो, काय प्रॉब्लेम झालाय काय?
दादा, गाडी बंद पडली.
हे बघा, ह्या रस्त्याला तसं पण कोण नसतं या वेळेला. काम करा, तुम्ही गाडी इथं लावा, मी तुम्हाला घरी सोडतो.
नाही नाही, नको.
घाबरू नका तुम्ही, मी आहे, मी सोडतो व्यवस्थित घरी. बसा, या.
देवा, मी तर यांना पत्ता पण सांगितला नाही, पण यांनी मला डायरेक्ट दारात आणून कसं काय सोडलं?
श्री स्वामी समर्थ.
चुकलो जरी कधी तू वाट दावली.